राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या, गावखेड्यातल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे की आपण आंतरवाली येत्या रविवारी 2-3 दिवसांनी 29 जूनला बैठक लावली. सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकीला या. कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे. लोक आपल्याला खूप हिनवायला लागले. आपली ताकद काय असते आणि मराठ्यांची एकजूट कशाला म्हणते की 29 जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या. शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही. गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी, आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवालीत या. सगळे, कोणाला फोन झाला असेल, आमचा झाला नसेल, कुणी नाराज होऊ नका. कोणाला बोललो असतो नसतो बोललो, नाराज होऊ नका. ती वेळ आता नाही. आता वेळ आहे मराठ्यांवरती गुलाल टाकायची, राज्यातल्या गोरगरिबांच्या लेकरं मोठं करण्याची वेळ आहे. त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना आहेत, तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी, त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वयक, टोटल राज्यातले मराठा सेवक, मराठा आंदोलक, मराठा आंदोलनात उपोषण करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी, सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही आंतरवालीत या. डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, कर्मचारी वर्ग असेल, सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी 29 जूनला सगळ्यांनी आंतरवालीत या. शेत.